नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली हळद आणि या हळदीसाठी आता आपण तिसरा डोस तयार करणार आहोत. तर या तिसऱ्या डोसमध्ये आपण काय काय घेतलं पहा. आपण घेतलं आहे आठ एकवीस एकवीसची एक bag, M O P muriate of पोटॅशची एक बॅग, त्यानंतर पंधरा पंधराची एक बॅग घेतलेली आहे. त्यानंतर आपण दहा किलो सल्फर घेतलेलं आहे आणि आपल्याजवळचे जे गांडूळ खत आहे ते आपले दोन तीन बॅग आपण ते पण घेतलेले आहे. एकूण हा सर्व माल मसाला आपण मिसळणार आहोत आणि आपल्या या हळदीसाठी आपण हा तिसरा डोस देणार आहोत. यापूर्वी आपण दोन डोस घेतलेले आहेत आणि या दोन डोसचा परिणाम अशी हळद आहे. हे थोडं रान आहे जे आपलं आहे चुनखडीचं रान आहे, त्यामुळे या रानामध्ये पीठ पीक पिकाची वाढ एवढी होत नाही आणि त्या डोसमध्ये आपण युरिया पण घेतलेला आहे. एकूण अशी आपली हळद आहे. या हळदीसाठी आपण तिसरा डोस तयार करणार आहोत. अशी हळद आहे, थोडी पाण्याची आवश्यकता आहे. आता पाऊ पाऊस जर पडला तर छान होईल, नसतं आपला स्प्रिंकलनं पाणी द्यायचं आहे. ज्या ठिकाणी काळीची जमीन त्या ठिकाणी वाढ चांगली झालेली. हे सर्व मिश्रण आपण आता कालवलेले आहे.